ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्नास खोके घेतल्याचं सिद्ध झाल्यास मातोश्रीवर भांडी घासेन, शिवसेना नेते रामदास कदम यांचा उद्धव ठाकरेंना टोला. शिवसेना प्रमुख यांच्यासोबत पंचावन्न वर्ष होतो, पण आता उद्धव ठाकरे आणि त्यांचं पिल्लू आदित्य ठाकरे यांचं वागणं बरं नाही. त्यांचे टोमणे सुरू आहेत. दिवा विझण्याच्या आधी फडफडतो असं सुरू आहे. सकाळी उठल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका सुरू आहेत. अडीच वर्ष नालायक व कर्तृत्वहीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे राहिले. जर ठाकरे यांनी पन्नास खोके घेतले हे सिद्ध केलं तर मी मातोश्रीवर जाऊन भांडी घासेन. लोकसभा आणि विधानसभा आम्ही जिंकूच, आम्ही आणखीन मेहनत घेऊ, असं शिवसेना नेते रामदास कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात रामदास कदम.
त्यांची भूमिका बदलली. आता ते पुन्हा शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या शिष्टमंडळात तर त्यांना शिवसेनेत घ्यायचं.
मी आपल्याला सांगितलं ना आता की तुम्ही सबंध तीन तीन पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन गेला होतात ना, मग बाकीच्या दोघांना बाजूला ठेवून तुम्ही एकटेच का आतमध्ये बसला होतात किती वेळ? मग त्यावेळेला मोदींसोबत तुम्ही काय कमिटमेंट केली होती ती सांगा ना लोकांना, ती सांगा की म्हणजे उद्धवजींचा खरा चेहरा संबंध महाराष्ट्रासमोर येईल. ते कसे फसवतात,
यालाच जोडून एक प्रश्न आहे, फडणवीस
किती नंबर आहेत ते बघा ना. हातच्या कंगण्याला आहे ना, असा कशाला हवाय? आता कोकणामध्ये आले होते, किती लोक होती सभेला? सभेला लोक किती होती? आणि मुख्यमंत्री असताना ते संबंध देशामध्ये तीन नंबर दोन नंबर होते मुख्यमंत्री, व्यवहारामधून बाहेर नाही पडताना. तर त्यांचा सर्वे सगळा असाच असतो, ते होते, आमचा विश्वास नाही. कोणासोबत जाणार नाही आता आहे काय त्यांच्यासोबत जायला? आता त्यांच्यासोबत जायला आहे काय? खोके गद्दार, खोके गद्दार विषय संपला आता. अहो आता अजितदादा ज्यावेळेला आले चाळीस आमदारांना घेऊन, तेव्हा त्यांच्या गावीमध्ये त्यांचा सत्कार करायला उद्धव ठाकरे गेले ना, मग तिथं खोक्याने गद्दार काय नाही? लोकांना सगळं समजायला लागलं यांचं राजकारण.